नमस्कार, माझं नाव विनय आणि माझ्या नव्या कोऱ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी हा एक छोटा व्लॉग बनवतो आहे जो गेटवे ऑफ इंडिया परिसराशी संबंधित आहे. हे आहे ताजमहाल हॉटेल, टा रतन टाटांचं ताजमहाल हॉटेल आणि हा आहे गेटवे ऑफ इंडिया. हा इसवी सन एकोणीसशे चोवीस सालात बांधण्यात आला आणि ताजमहाल हॉटेल त्याच्याही आधी बांधण्यात आलं. त्यामुळे गेटवे जुना का ताजमहाल हॉटेल जुनं, तर ताजमहाल हॉटेल आधी, गेटवे ऑफ इंडिया नंतर. हा आहे गेटवे ऑफ इंडिया आणि त्याच्यावर लिहिलं आहे erected to commemorate the landing in India of the Imperial Majesties King George Fifth and Queen Mary on the second of December M C M X I. म्हणजे
म्हणजे इसवी सन एकोणीसशे अकरा.
पण मूळची कथा अशी आहे,
एकोणीसशे अकरा साली हा
ऑफ इंडिया उभारलाच नाही, कारण तो रेडीच नव्हता. मग हे समोर जे दिसतंय हे कसं आहे, आज आहे एकतीस डिसेंबर म्हणून मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे यांचा कार्यक्रम होता, म्हणून ते हे जे समोर उभारलं आहे, हे हे जे समोर उभारलं आहे, तसंच त्यावेळी एक खोटा खोटा Gateway of India plaster of पॅरिसचा उभारला होता. आणि मग ॲक्च्युअली गेटवे ऑफ इंडिया त्याच्यानंतर तेरा वर्षांनी म्हणजे एकोणीसशे चोवीस साली ॲक्च्युअली हा जो गेटवे ऑफ इंडिया दिसतोय आत्ता हा उभारण्यात आला. गंमत आहे की नाही? आणि त्याच्या आधी जेव्हा तो जॉर्ज आला त्यावेळी असं काहीतरी उभारलेलं होतं. हे ताजमहाल हॉटेल आहे आणि त्याच्यासमोर हा बोर्ड लिहिला आहे आणि या बोर्डमध्ये या परिसरातल्या सगळ्या गोष्टींची माहिती लिहिली आहे. आणि इथे असं लिहिलं आहे की हा ताजमहाल हॉटेल हे एकोणीसशे तीन सालात बांधण्यात आलं. आणि दुसरी एक माहिती लिहिली आहे की हे ताजमहाल हॉटेल याचे रेसिडेंट इंडि इंजिनियर म्हणजे आर्किटेक्ट होते रावसाहेब सीताराम वैद्य. या इथे समोर आहे गेटवे ऑफ इंडिया आणि गेटवे ऑफ इंडियाच्या समोर हा आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा अत्यंत देखणा असा पुतळा आणि तो बघतोय समुद्राकडे, म्हणजे समुद्राकडे येणारे सगळे शत्रू आहे त्यांना मी रोखून धरलोय अशा आविर्भावात तो दाखवलेला आहे. या पुतळ्याचे शिल्पकार आहेत आमच्या कल्याणचे साठे आणि त्याच्या त्यां शिवाजी महाराजांच्या हातात जी तलवार आहे ती दोन्हीकडे त्याला दु दुधारी अशी ती तलवार आहे आणि अत्यंत देखणा, तडफदार, उमदा असा हा पुतळा आहे. आणि ह्या पुतळ्याची खूप मोठी स्टोरी आहे. हा पुतळा एकोणीसशे एकसष्ट साली उभारण्यात आला आणि त्याची जी स्टोरी आहे ती अलौकिक अशी स्टोरी. हा पुतळा इथे आला तोपर्यंतचा जो इतिहास आहे तो अत्यंत अत्यंत ग जिद्दीचा आणि संघर्षमय असा इतिहास आहे. तो मी पुढच्या कुठल्या तरी एका व्लॉगमध्ये सांगेन. तोपर्यंत आपण ही पाटी बघूया आणि हा पुतळा किती तडफदार बनवला आहे साठेंनी, शिल्पकार साठे कल्याणचे, ते बघूया. त्याच्या मागे इथे कारंज दिसते. हे कारंज हे मुंबईमधलं एकमेव मार्बलचं कारंज आहे आणि त्याला व्हायटेट कारंज असं म्हणतात, विटेट फाउंटन. जॉर्ज विटेट हे जे आर्किटेक्ट होते, जे मुंबईतल्या सुंदर सुंदर अशा इमारती ज्यांनी बनवल्या, त्यांच्या स्मरणार्थ याला विटेट कारंजा असं म्हणतात, नाव देण्यात आलेलं आहे. आणि हा परिसर खूप रमणीय आहे असा, त्यात लॉन बिन आहे आतमध्ये आणि याच्या बाजूलाच आहे हे ताजमहाल हॉटेल. हे गेटवेच्या समोरच आहे गेटवेचं फास्ट फूड सेंटर आणि इथे कायम तुफान गर्दी असते. आणि इथे काही एलिफंटाला जायची तिकीटं पण इथे मिळतात किंवा फेरीबोट असेल मुंबई मांडवा अलिबाग तर तीसुद्धा मिळतात. काही टूरचे ऑफिसेस आहेत, पण बेसिकली हे फास्ट फूड सेंटर आहे आणि इथे टॉयलेट पण आहे. हे इतक्या प्रकारे तुम्ही मुंबई दर्शन करू शकता. Gateway of India, Gateway boat, hotel Taj, Jehangir art gallery, Prince of Wales museum, Rajabi tower, Mantralaya, assembly hall, Nariman point, hotel Oberoi, Air India building, Wankhede stadium, Marine Drive, Governor House, Girgaon Chowpatty, Jain Mandir, Samudra Setu, Kamala Nehru park, Boot House, hanging garden, tower of silence, Mahalakshmi Mandir, Haji Ali race course, Nehru centre, Orama magic, eleven three D show, Siddhivinayak Mandir, Antilia Ambani का घर, फिल्म स्टार बंगलो आणि बँडस्टँड आणि जुहू बीच. गेटवेला इथे कायम गर्दी असते, त्यामुळे आतमध्ये जायला आणि आतमधनं बाहेर यायला खूप गर्दी असते. इथे पोलीस चेकिंग होत असतं, इकडनं हे बाहेर यायचं आणि इकडे आतमध्ये जायचं. तुफान गर्दी असते कायम, इथे तुफान गर्दी असते. फक्त रश बघा तुम्ही इथे काय आहे तुफान. इथे एक माझ्या मते हे कुठलं झाड आहे, हे वडाचं झाड आहे इथे. आणि इथे छान झाडं असणार, पण बरीचशी आता कापून टाकलेत आणि आता इथे काय फार झाडं शिल्लक नाहीत. पूर्वी इथे खूप झाडं होती. आणि हा जो परिसर आहे, हा समोर तिकडे गेटवे ऑफ इंडिया आहे आणि हा जो परिसर होता त्याला अपोलो बंदर असं म्हटलं जात असे. अशा तऱ्हेने मध्यमवर्गीय माणसाचे संबंधित असलेला हा व्लॉग मी संपवतोय. माणसं इथे येतात, मस्त मजा करतात, गेटवे ऑफ इंडियाला फोटो काढतात आणि कोणी फेरी राईड करतात आणि कोणी अलिबागला जातात, कोणी खातात पितात, मजा करतात आणि फिरतात आणि कुठे जातात, चौपाटीवर जातात, मजा करतात आणि घरी जातात.
एकदम मिडल क्लास माणसाशी संबंधित असा हा व्लॉग आहे. अशा तऱ्हेने गेटवे ऑफ इंडियाशी संबंधित हा व्लॉग मी संपवतोय. गेटवे ऑफ इंडिया परिसर आणि त्याच्या आजूबाजूची सामान्य माणसं आणि त्यांची असामान्य दुनिया, अशा तऱ्हेने हा व्लॉग मी संपवतोय. माझं चॅनल आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करा. परत भेटू पुन्हा एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.